止ま、oh, कविता आठवते विझलो जरी आता मी हा माझा अंत नाही पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी yeah गोपचंद पडळकर साहेब यांना महाराष्ट्राचे नेतृत्व कर नेतृत्व करण्यास केला वज्र शत अडसर तुटला मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब जरी जातचे आमदार असले तरी ते खऱ्या अर्थाने गोपी चंद धन्यवाद धन्यवाद, वडा एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे शेट तिनं तुमची जतची आटपाडीची विधानसभा गाजवली पण आता वेळ आपल्याकडे कमी आहे मी विनंती करतोय यानंतर आटपाडी शहराचे नेते माजी ग्रामपंचायत सदस्य सन्मानित